बाळासाहेब जवळकर आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. या सत्रासाठी उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार श्री कुटे साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पक्षाचे नेते, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पक्षाचे कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो आणि तरुण मित्रांनो, खरं वास्तविक पाहता या मावळ लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत बोलायचं झालं तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी ज्या पद्धतीनं मावळ लोकसभा मतदारसंघाची रचना झाली आणि ही रचना होत असताना रायगड जिल्हा आणि पुणे जिल्हा म्हणजे ज्या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्मले आणि ज्या जिल्ह्यामध्ये दोन जिल्ह्यामध्ये खरं वास्तविक पाहता आपण बऱ्याचशा गोष्टी ऐकल्या, सर्वांना माहिती आहे. पिंपरी चिंचवड शहराच्या बद्दल जर सांगायचं म्हटलं तर या शहरामध्ये अनेक गोष्टी ज्या घडल्या, ज्या झाल्या, त्या केंद्र शासनाच्या जी एम एन ओच्या माध्यमातून जवळपास दोन हजार कोटी त्यावेळेस या ठिकाणी फंड आणला आणि या फंडाच्या अनेक गोष्टींची प्रामुख्यानं पिंपरी चिंचवड शहरामध्ये मी गेल्या म्हणजे दोन हजार एकोणीसशे सत्याऐंशी पासून म्हणजे माझे वडील स्वर्गीय भिकू वाघेरे पाटील यांच्या निधनानंतर या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आमच्या पिंपरी वाघेरे गावातील सर्व नागरिकांनी, सर्व ज्येष्ठांनी, सर्व तरुणांनी एकोणीसशे सत्याऐंशी ला मला पहिल्यांदा बिनविरोध म्हणून या महानगरपालिकेचं नेतृत्व करण्यासाठी दिलं आणि या सत्याऐंशी पासून तर त्या आतापर्यंतच्या या काळ कालखंडामध्ये मी महापौर होतो, पी सी एम टीचा चेअरमन होतो आणि सलग सहा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून देखील मी काम केलं. आणि हे काम करत असताना महानगरपालिकेमध्ये म्हणजे ग्रेड सेपरेटर असेल, रस्ते असतील, ओव्हरब्रिज असेल, अशा अनेक गोष्टी या करण्याच्या याच्यामध्ये साक्षीदार म्हणून मी काम केलं.
आणि या नगरपालिका स्थापना होण्याच्या पूर्वी माझे वडील स्वर्गीय भिकू वाघेरे पाटील हे सरपंच होते पिंपरी चिंचवड पिंपरी वाघेरे गावचे. आणि ते सरपंच असताना स्वर्गीय अण्णासाहेब मगर असतील, लांडगे साहेब असतील, त्याचप्रमाणे स्वर्गीय तुळशीराम काळभोर साहेब असतील, गावडे साहेब असतील, या सर्वांनी एकत्र येऊन ह्या ग्रामपंचायतीची नगरपालिका केली आणि या नगरपालिकेचं महानगरपालिका झाली. आणि आज आपण जर बघितलं तर ही औद्योगिक नगरी म्हणून या महानगरपालिकेकडे बघितलं जातं. आणि या महानगरपालिकेमध्ये अनेक प्रश्न आहेत, मग ते प्रश्न अजूनही तसेच आहेत. मग ते रेड झोनचा प्रश्न असेल, अनधिकृत बांधकामांचा प्रश्न असेल, वेगवेगळ्या भागामध्ये पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, महिलांच्या विषयीचा प्रश्न असतील, किंबहुना या ठिकाणी अनेक प्रश्न असे आहेत की ते आज आपण नियमितप्रमाणे पाणी या शहराला देऊ शकत नाही. आज आपल्या शहरामध्ये दिसाड पाणी आहे आणि या शहरामध्ये काम करत असताना आपण जर पाहिलं तर पवना नदी आणि इंद्रायणी नदी आपल्या शहरातनं वाहते आणि मुळा मुठा. तर आज या नदीची काय परिस्थिती आहे, आज ही नदी अस्वच्छ आहे. या नदीचा अजूनही नदी स्वच्छ झालेली नाही किंवा नदीची साफसफाई झाली नाही. आपण फक्त पेपरमध्ये ऐकतो, पेपरमध्ये वाचतो की नदी सुधार झालं, नदी सुधारामध्ये एवढा बजेट आलं, एवढं काम झालं, परंतु प्रत्यक्ष आजपर्यंत कुठलीच गोष्ट या महानगरपालिकेमध्ये नदी सुधारमध्ये झालेली दिसत नाही. असे अनेक प्रश्न आहेत की रेड झोनचा विषय आज रावेत असेल, पुनावळा असेल, देहूरोड असेल, या भागातील नागरिक हलालदीन आहेत. प्राधिकरणातले बरेचसे काही भाग त्या ठिकाणी आता परमिशन दिली जात नाही की तुमचा रेड झोन बाधित आहे. हे अशा अनेक गोष्टी आहेत की या ठिकाणी जसे ते आहेत तसे आहेत. आज जर आपल्याला पाहिलं तर मेट्रोच्या बाबतीमध्ये मेट्रो जरी आपल्या शहरामध्ये पिंपरीपर्यंत आली, पण ती पिंपरी ते निगडी नेली, परंतु त्याच्या बाबतीमध्ये अजूनही तो प्रश्न तसाच आहे. आणि हिंजवडीला जोडणारं जे मेट्रो आहे हे मेट्रो आज तागायत त्या ठिकाणी झालं नाही. हिंजवडीची मेट्रो जी आहे ती बाणेरवरून त्या ठिकाणी नेली, ती जर आपल्या वाकड, पिंपळे सौदागर आणि सांगवीच्या भागातनं जर औंध मार्गे जर ती नेली असती तर त्याच्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा नागरिकांना त्या बाबतीमध्ये त्याचा फायदा झाला असता. औद्योगिक नगरी म्हणून चाकण देखील आहे, ह्या चाकणपर्यंत ही मेट्रो न्यायला पाहिजे, ती मेट्रो अद्यापही झाली नाही. म्हणजे असे अनेक जे प्रश्न आहेत या शहराच्या बाबतीत मी बोलतोय, या शहरातले प्रश्न तसेच्या तसे आहेत. म्हणजे हा विकास झाला कुठे हा आता शोधायला लागतोय.
तर या सगळ्या गोष्टी करत असताना आपण जर बघितलं तर लोणावळा असेल, खंडाळा असेल, लोणावळा ते रेल्वेची जी काही सांगण्यात येतं की बाबा आपण रेल्वेच्या फेऱ्या वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काही लोकांनी, आम्ही सुद्धा आंदोलनं त्या ठिकाणी केली आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सहा फेऱ्या वाढवायच्या होत्या, त्या दोन फेऱ्या फक्त वाढवल्या आंदोलन झाल्यानंतर. म्हणजे ह्याच्यामध्ये अनेक रेल्वेच्या बाबतीमधले जे प्रश्न आहेत की ते प्रश्न जैसे ते आहेत. रेल्वेच्या बाबतीत म्हणजे आकुर्डी रेल्वे स्टेशन असेल किंवा चिंचवड रेल्वे स्टेशन असेल किंवा इकडं कासरवाडी रेल्वे स्टेशन असेल, जे रेल्वे स्टेशन चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी केले पाहिजे होते, ज्या लांब पल्ल्याच्या गाड्या आहेत या लांब पल्ल्याच्या गाड्या त्या ठिकाणी थांबल्या पाहिजे, ह्या देखील त्या ठिकाणी अजूनपर्यंत तसंच आहे. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना या आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये किंबहुना लोणावळा, खंडाळा वगैरे या भागामध्ये आपल्याकडे गड किल्ले आहेत, गड किल्ले आहेत, काही लेणे आहेत, ह्याचं संवर्धन आज तागेत झालं नाही. आजपर्यंत जर गड किल्ल्यांचं जर संवर्धन झालं असतं, त्या ठिकाणी नागरिक सुविधा पुरवल्या असत्या किंवा ते गडांची डागडुजी जरी झाली असती तर पर्यटन त्या ठिकाणी, पर्यटक त्या ठिकाणी जाऊन त्याचा आनंद त्यांनी लुटला असता आणि तिथल्या स्थानिकांना त्याचा रोजगार मिळाला असता, स्थानिक नागरिकांना त्या ठिकाणी रोजगाराची हमी आपल्याला देता आली असती आणि तिथल्या तरुणांना तिथंच रोजगार मिळाला असता. हे देखील आज तागायत या ठिकाणी झालेलं नाही. आणि इथून पुढच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी करत असताना किंवा याला ज्या गोष्टी सांगितल्या जातात किंवा आज आपण जर एकविरा देवीच्या बाबतीत जर म्हटलं तर एकविरा देवीला जर तुम्ही आत्ता सुद्धा चला माझ्याबरोबर, त्या ठिकाणी तुम्हाला पायऱ्यांनी वरती जाता येतं का नाही हे आपण डोळ्याने बघा, तरच आपल्याला समजेल की बाबा इथं विकास झाला किंवा इथं ह्या नागरी सुविधा आपण करू शकलो. अशा अनेक गोष्टी आहेत की त्या आपण त्या ठिकाणी करू शकलो नाही, हे निश्चितच आहे. तसंच जर आपण रायगड जिल्ह्यामध्ये जर आपण गेलो तर रायगड जिल्ह्यामध्ये देखील असे अनेक प्रश्न तसेच प्रलंबित आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये अनेक इंडस्ट्री आहेत, त्या ठिकाणी देखील इंडस्ट्रीच्या बाबतीमध्ये कुठल्याही नागरिक सुविधा त्या ठिकाणी नाही आहेत. तिथले इंडस्ट्रीवाले पळून गेलेत, अक्षरशः काही जे इंडस्ट्रीवाले आहेत की त्यांना नागरिक सुविधा मिळाल्या नाहीत, त्यांना रस्ता नाही, लाईट नाही, पाणी नाही, ड्रेनेज नाही आणि अशा कारणांमुळे तिथली जी काही इंडस्ट्री आहे ती इंडस्ट्री कमी होत चाललेली आहे. त्यांच्या या ठिकाणी ज्या काही गोष्टी व्हायला पाहिजे त्या होत नाही आणि तिथल्या स्थानिकाला त्या ठिकाणी नोकरीच्या बाबतीमध्ये कुठलाही हमी त्या ठिकाणी मिळाली जात नाही आणि तिथले स्थानिक जे नागरिक आहेत ते नागरिक अक्षरशः त्या ठिकाणी वैतागलेले आहेत. आणि या ज्या इंडस्ट्री आलेल्या आहेत त्या इंडस्ट्री जायला लागल्यात. नवीन इंडस्ट्री जर आपण आपल्याला सर्वांना माहिती असेल की आपल्याकडे चाकणला आपलं तळेगावला इंडस्ट्री येणार होती, ती इंडस्ट्री कुठे गेली हे आपल्या सर्वांना माहिती आहे. म्हणजे या बाबतीमध्ये देखील आपल्याकडनं कुठल्याही प्रकारची म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी किंवा येथील बाकीच्या जे उपमुख्यमंत्री आहेत या सगळ्या मंडळींनी त्या ठिकाणी थोडंसं जर आपण आवाज उठवला असता तर ती इंडस्ट्री तिथून गेली नसती आणि आमच्या तळेगावातील नागरिकांना, इथल्या कामगारांना, इथल्या तरुणांना तो रोजगार मिळाला असता. आणि असे अनेक इंडस्ट्री ज्या आहेत की ज्या इंडस्ट्री आपल्याकडे आलेल्या त्या परराज्यामध्ये गेल्यात आणि ह्या इंडस्ट्रीत जाण्यामुळं आज त्या ठिकाणी आपले तरुणांना बेरोजगार झालेले आहेत. आपण जर बघितलं तर खालच्या भागामध्ये ज्यावेळेस आपण काम करत असताना तिथले शैक्षणिक अर्था किंवा शिक्षणाच्या बाबतीमध्ये कुठलीही व्यवस्था त्या ठिकाणी नाही. शिक्षणाच्या बाबतीमध्ये जर आपण पाहिलं तर महागडं शिक्षण आहे आणि ह्या महागडं शिक्षण घेऊन देखील तो विद्यार्थी किंवा तो तरुण ज्यावेळेस तो ग्रॅज्युएशन करून किंवा टेक्निकली विषय घेऊन बाहेर पडल्यानंतर त्याला नोकरीची आज हमी आपण देऊ शकत नाही, त्याला नोकरी मिळेलच अशा पद्धतीची हमी आपण कुणीही देऊ शकत नाही. तर अशा पद्धतीनं या गोष्टी घडत असताना आज जर आपण पाहिलं तर खालच्या भागात देखील बरेचसे गडकिल्ले आहेत, बऱ्याचशा लेण्या आहेत, ह्या देखील तशाच आहेत, त्या पण त्या ठिकाणी कुठल्याही व्यवस्था झालेली नाही. अनेक रस्ते असे आहेत की त्या ठिकाणी रस्ता नाहीये. काही वाड्या वस्तींवरती, पाड्यांवरती जे आमचे इतर काही बांधव त्या ठिकाणी राहतात त्यांना सुद्धा त्यांच्या घरी जाण्यासाठी त्यांना व्यवस्थित रस्ते नाही, लाईट नाही, पाणी नाही. त्यांच्या बाबतीमध्ये जे रोजगाराच्या बाबतीमध्ये विषय असतात ते रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध नाही. आणि अशा वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे मुद्दे आहेत की ज्या मुद्द्यांना आज तागायत याच्याकडं म्हणजे मी तर म्हणेन की दुर्लक्षच झालेलं आहे. आणि माझ्याकडे तर या ठिकाणी खालच्या भागामध्ये आगरी समाज आगरी समाज सेवा सेना या सेनेच्या माध्यमातून तिथले जे प्रमुख आहेत त्यांनी रेल्वेला पत्र दिलं होतं की रेल्वेचे पनवेल कर्जत मार्गावरील म्हणजे चौकात रेल चौक म्हणून जे गाव आहे या चौक रेल्वे स्थानकावरती म्हणजे प्रवाशांची गाडीची म्हणजे अनादि म्हणजे थांबा त्या ठिकाणी केला पाहिजे आणि हे कुठलाच थांबा त्या ठिकाणी झालेला नाही. आज जर आपण बघितलं तर लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत म्हणजे प्रगती एक्सप्रेस असेल आणि ही प्रगती एक्सप्रेस या ठिकाणी म्हणजे थांबत नाही. नांदेड ते पनवेल ही रेल्वे त्या ठिकाणी थांबत नाही. म्हणजे लांबच्या जे पल्ल्याच्या गाड्या आहेत या पल्ल्याच्या लांबच्या पल्ल्याच्या गाड्या त्या ठिकाणी थांबत नाही. आणि या सर्व गोष्टी करत असताना ज्या लोकल आहेत ज्या लोकल गाड्यांची जी काही संख्या पाहिजे होती तर तिथला जो चाकरमानी जो मुंबईमध्ये कामाला जातो किंवा पुण्याला येतो किंवा लोणावळ्याला येतो तर या चाकरमान्यांना सुद्धा जायला ज्या रेल्वे जी म्हणजे लोकल रेल्वे ज्या पाहिजे होत्या त्या रेल्वे देखील अजून जसं त्या तसं आहे, त्या वाढल्या, त्या फेऱ्या अजूनपर्यंत वाढल्या नाही. म्हणजे अशा अनेक गोष्टींची या ठिकाणी जर आपण चर्चा केली तर आपल्याला असं दिसतंय की या भागामध्ये मला तर कुठं विकास दिसला नाही, कारण की मी गेल्या महिना दीड महिन्यापासून या मतदारसंघामध्ये मी प्रत्येक वाड्या वस्त्यांवरती, प्रत्येक गावावरती, प्रत्येक शहरामध्ये मी त्या ठिकाणी फिरतोय, तर आजपर्यंत मला कुठं विकास झालेला दिसला नाही. मी पनवेलचं जर आपण उदाहरण घेतलं तर पनवेल महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी सिडकोचं आणि पनवेल जे सिडकोमधनं काही घरं किंवा काही भाग हा पनवेल महानगरपालिकेमध्ये आला आणि त्या भागातल्या नागरिकांच्या ज्या टॅक्स आहे तो सिडको पण घेते आणि पनवेल महानगरपालिका म्हणजे दुहेरी त्या ठिकाणी टॅक्स लागला गेला आणि त्याचं व्याज आणि ते हे करून अनेक म्हणजे नागरिक हातामध्ये तिथं एक वाघमारे म्हणून सामाजिक कार्यकर्ता आहे तो उपोषणाला बसला होता. आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्याचं उपोषणाच्या बाबतीमध्ये तिथल्या अधिकाऱ्यांना सांगून आम्ही त्यांना सांगितलं की बाबा निदान तुम्ही जे जप्तीच्या नोटीस काढल्या किंवा जप्ती लोकांच्या वरती लादताय तर ती कुठंतरी थांबली पाहिजे. आणि ते या सगळ्या गोष्टींचा ओहोपोह झाल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की बाबा आम्ही जप्ती वगैरे आणत नाही. मग त्यावेळेस त्या मुलाने त्या ठिकाणी उपोषण सोडलं. म्हणजे असे अनेक प्रश्न पनवेल महानगरपालिकेमध्ये आहे. पाण्याचा प्रश्न पनवेल महानगरपालिकेमध्ये आहे. पाणी वेळेवर मिळत नाही, अनियमित पाणी मिळतं, स्वच्छता नाही, सांडपाण्याची व्यवस्था नाही. काही काही ठिकाणी तर चोकअप झाल्यानंतर दोन दोन तीन तीन दिवस चोकअप काढत नाही. म्हणजे अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या बाबतीमध्ये बारकाईनं लक्ष घालणं गरजेचं आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी कुणीही लक्ष देत नाही, माननीय आयुक्त त्या ठिकाणी बिलकुल लक्ष देत नाही. आपण जर बघितलं तर दोन वर्ष झाले तर सार्वजनिक निवड निवडणुका म्हणजे महानगरपालिकेच्या कुठंच झालेल्या नाही. या सुद्धा निवडणुका खरं व्हायला पाहिजे होते, कारण की लोकल बॉडीचा जो नगरसेवक त्या ठिकाणी त्याला आपल्याला जिम्मेदार ठरवता येईल की त्याला आपल्याला धरता येईल की बाबा ह्या नागरिक सुविधा या भागामध्ये मिळत नाही तर आपण त्या ठिकाणी लक्ष घालावं. अशा पद्धतीनं निवडणुका पण होत नाही. म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत. आपण जर बघितलं तर खोपोलीमध्ये जे टाटाचं पाणी त्या शहराला मिळतंय, उद्या जर टाटाने ते पाणी बंद केलं तर खोपोली शहराला पाणी कुठून घ्यायचं हा एक प्रश्न आहे. तर त्यांच्या बाबतीमध्ये किंवा त्या प्रश्नाकडे कुणा आतापर्यंत कुणीच लक्ष घातलं नाही. आणि ज्यावेळेस महाविकास आघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून येईल तो या पाण्याचा आणि या सगळ्या गोष्टीचा निश्चितच विचार करून अभ्यासपूर्वक या ठिकाणी काम करेल याची खात्री मला आहे. कारण की या मतदारसंघ हा पारंपरिक शिवसेनेचा मतदारसंघ आहे. ओरिजिनल शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे, माननीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा उमेदवार या ठिकाणी निवडून येईल याची खात्री मला आहे. आणि हे सगळं करत असताना स्वर्गीय स्वर्गीय पक्षप्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्वप्न आहे हे स्वप्न पूर्ण करण्याचं काम या ठिकाणी संजोग भिगू वाघेरे पाटील नक्कीच पूर्ण करेल याची खात्री या निमित्तानं मी देतो.
धन्यवाद.
आणि महाविकास आघाडीचा उमेदवार या मतदारसंघात ओरिजिनल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा माणूस या ठिकाणी निवडून येईल याची खात्री या निमित्तानं मी देतो. आणि अनेक गोष्टींचे प्रश्न आहेत.
धन्यवाद वाघेरे साहेब.
वेळेचा वेळेचं भान लक्षात घेऊन वेळोवेळी आपण या प्रश्नांना नक्कीच हात घालू आणि या जे प्रश्न पर प्रलंबित आहेत आणि काही प्रश्नांचा ओप अजूनही आहे, बरेचसे प्रश्न या ठिकाणी राहिलेले आहेत, हे प्रश्न येत्या काळामध्ये निश्चितच आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी मी थांबतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.